पदवीधरांना महापारेषणमध्ये मोठी संधी, सरळ सेवेद्वारे भरली जाणार. अकोला राज्यातील पदवीधरांना महापारेषणमध्ये नोकरी करण्याची उत्तम संधी उपलब्ध झाली असून सरळ सेवेद्वारे महापारेषणमध्ये शेकडो पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले असून तीन एप्रिल त्याची शेवटची तारीख आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित अंतर्गत अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे, वाशिम अशी सात परिमंडल कार्यालये व ऐरोली येथे राज्य भार प्रेषण केंद्र आहे. एकूण दोनशे साठ रिक्त पदे भरली जाणार असून त्याला सामाजिक व समांतर आरक्षण लागू राहणार आहे. पोस्टाच्या योजनेसाठी उरले फक्त पंधरा दिवस. अमृत महोत्सवाचे औचित्य साधून एकतीस मार्च दोन हजार ते तेवीस रोजी पोस्ट खात्याने महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना सुरू केली होती. या योजनेचा कालावधी दोन वर्षासाठी होता. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी आता फक्त पंधरा दिवस उरले आहेत. त्यानंतर ही योजना बंद होऊ शकते किंवा सरकार पुढे चालू ठेवण्याचा निर्णय घेऊ शकते. आता पॅन कार्डप्रमाणेच मतदार ओळखपत्रही आधारशी लिंक केले जाणार लिंक, निवडणूक आयोगाची तयारी सुरू. भारतात सध्या पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करण्यात येत आहे. यापूर्वी देशातील लाखो नागरिकांनी हे लिंक केले आहे. त्यानुसार निवडणूक पारदर्शकता वाढवण्याच्या उद्देशाने आता मतदार ओळखपत्र आधारशी लिंक करण्याच्या प्रक्रियेला गती दिली जाऊ शकते. या संदर्भात पुढील आठवड्यात निवडणूक आयोगाची एक महत्त्वाची बैठक होणार असून सध्या निवडणूक आयोग पॅन कार्डप्रमाणेच आता मतदार ओळखपत्रालाही आधारशी लिंक करण्याच्या योजनेवर गांभीर्याने काम करत आहे. पुणे जिल्हा मूल्यांकन आराखडा करताना शिक्षकांची दमछाक. टाकळी महाराष्ट्र सरकारने शिक्षण विभाग अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळांसाठी शाळा गुणवत्ता विकास आराखडा तयार करण्यास सांगितले आहे. ही सर्व माहिती ऑनलाईन पद्धतीने भरायची असल्याने शिक्षक गेले आठ ते पंधरा दिवस याच कामात गुंतले आहेत. विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पुरेसा अवधी मिळत नसल्याचे शिक्षक समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश चव्हाण व तालुकाध्यक्ष शरद धोत्रे यांनी सांगितले. अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.